जेव्हा माझं लग्न एक फौजी सोबत ठरलं, खूप आनंद वाटला. अं, अपेक्षा होती की मी त्यांच्याबरोबर अं, सोबत अं, बाहेर अं, ते ड्युटीला असतील तिथं जाऊ, त्यांच्याबरोबर राहू, पण तो प्रसंग नाही आला. दोघांचे स्वप्न म्हणजे आता स- आम्हाला वेळ तर भेटला नाही तेवढा, कारण तीन वर्षातच आमचं एवढं संघर्ष माझा वाईट अं, झाला. बोलणं असं झालं होतं, आगल्या दिवशी आम्ही आमच्या घरी गेलो होतो सटाण्याला, तर तिथं बोलणं झालं होतं. त्यांनी नेमके असं डोळे उघडले हर्षवर्धननी आणि म्हणे बघ म्हणे आपला डॉन म्हणे कसा बघतोय आपल्याकडे, म्हणे आपल्या घराकडे बघतो म्हणे, तू लवकर ये फक्त असं म्हणायचे. हर्षवर्धनला पाहायचं होतं त्यांना आणि दिवाळी होती, मग म्हटलं तुम्ही अगोदर येऊ शकता. नाही म्हणे मी अगोदर नाही येणार, पण अं, तुझी डिलिव्हरी झाली की मी नक्की अं, दुसऱ्या दिवशी नक्की येईल बुवा असं म्हटलं ते. आणि येणारच होती, सुट्टी झाली होती, सगळं कंप्लीट झालं होतं, फक्त म्हटलं. पण त्या दिवशी रात्री मला फोन आला की अं, सरांची अशी घटना झाली. पण मला ना म्हणजे बाळ त्रास देत असल्यामुळे मला ऐकू येत नव्हतं. मग भावाने फोन उचलला. चार दिवस मला कोणीच घरी सांगितलं नाही की बा अशी घटना झाली. मला चौथ्या दिवशी ग- सगळ्यांनी माहिती केलं की अशी घटना घडली बुवा, म्हणजे शहीद झाले सर असं. त्या दिवशी मी फक्त, मला रडू तर येत नव्हतं, फक्त मी त्यांच्याकडे पाहून घेतलं, एकदम हात फिरवला एक प्रेमाने. ते असं माझ्या डो- समोरच आहे, कारण चेहऱ्याला हात फिरवलं ते असं वाटायचं ते माझ्या समोर उभे आहेत असं. दुसऱ्या बाजूला लहान मु- हर्षवर्धन होता. हर्षवर्धनकडे पाहून मला रडू पण नाही आलं, मला असं खूप वाईट वाटलं. पण आता आज रडू येतं, कधी कधी आठवण आली तर रडते मी. त्याची अं, असं होतं, प्रसंग असा वाईट होता, मी एक वर्ष कुठेच गेली नाही. समाज म्हणजे फक्त बोलायला आहे, आज बोलून जाईल आणि उद्या कोणीच राहणार नाही. आपल्याला प्रसंग आपल्यालाच काढावा लागतो. अंत्यविधीच्या दिवशीच आमचा आम्हाला तीन वर्ष पूर्ण झाले होते लग्नाला. विधवा नाही आता, मी एक वीरपत्नी आहे, त्याच्यामुळे ते अमर आहेत म्हणून मी घालते. अं, सुरुवातीला कठीण वाटत होतं दोन वर्षे तीन म्हणजे दोन अडीच वर्षे, पण आता सध्या मी असं स्ट्रॉंग झाली ना की समोरचं मला दुःख आहे पण मी कोणाला दाखवत नाही. सगळ्यांचं म्हणणं आहे लग्न करून टाक, आणि खरं म्हणजे माझं वय पण नाहीये, पण मी मी अजून समर्थ नाहीये की बाबा लग्न हो म्हणायला मी अजून समर्थ नाही. प्रत्येकाचं म्हणणं आहे की तू लग्न करून टाक, तो हर्षवर्धन आम्ही पण सांभाळू, तू बी सांभाळ. लग्नाचा विषय त्या डोक्यात नाहीच आहे माझा.
फक्त आपला हर्षवर्धन शिकवायचा, आपण बी जॉब करायचा, कुठेतरी बाहेर निघायचं असं. पण जेव्हा आम्ही या आपल्या वीर पत्नींमध्ये जातो ना की अभिमान वाटतो की आपल्यासोबत आहेत बाया भरपूर आहेत आणि त्यांच्या जो आपण दुःख आपलं व्यक्त केलं की आपलं बी दुःख कमी होतं. आपण नातेवाईकामध्ये गेलो की लोक काय म्हणतात, बाई पेन्शन किती तुला, पैसे किती आले. पण आपल्या वीर पत्नींमध्ये गेलो की तुझी तब्येत कशी, बाळ कसं, तू कशी आलीस हे विचारतात. माझ्या मनाने मलाच वाटलं होतं की वर्दी घालून एक फोटो काढावा बुवा असं.
हं, हं, हं. हं, हं.
तो मी आज बी सांभाळून ठेवलेला आहे फोटो. कधी तर कधी असं वाटतं सर येतील माझ्याजवळ म्हणून मी त्या हिशोबाने बघते.
अच्छा. हं, हं.
पण खूप अं, असं वाटतं त्यांनी येतील, बोलतील माझ्याशी. खरंच लाखात एक आहे फौजी, फौजन होणं खूप लाखात एक आहे.
हं. वाह!
अं, कारण ती पण एक परिवार सांभाळते ना इकडे, ती बी जबाबदारी असतात तिच्या.
हं, हं. नक्कीच.
अं, फौजी फौजी हा सगळ्यांच्या समोर येतो की मी देश सेवा करतोय, पण नाही, अं, एक फौजन पण खूप तिकडे राहिला तर ती एकटी इकडे हँडल करते.
हं.
काही प्रोग्राम राहिला, बऱ्याच काही गोष्टी असतात, ती एकटी हँडल करते.
हं.
फक्त एक महिन्यासाठी तो फौजी येतो, त्यांना सर्व मित्रमंडळी असतात, त्याला परिवार असतो, पण पण ते आपल्या पत्नीला पण टाइम देतात थोडे.
हं, हं. हं.
अग्निवीरची परीक्षा पण दिली, पण तिथं माझं थोडंसं माइंड स्थिर नसल्यामुळे मी पण तिथं फेल झाली.
अच्छा. हं, हं.
पण मी माझा प्रयत्न असं करेल की मी फौजमध्ये नाही जाणार, पण मी दुसरी नोकरी का असेना पण मी बाहेर जाण्याचा प्रयत्न करेल.
वाह!
पण ते बी सेवा असेल, पण मी बाहेर निघण्याचा प्रयत्न करेल. मला तर वाटतं मी माझ्या मुलापासून सुरुवात करेल आणि मग मी दुसऱ्या मुलांना सांगेल की तुम्ही पण फौजमध्ये जा.
वाह!
मी आज मी माझ्या भावांना सांगते की तुम्ही दुसरं काही करण्यापेक्षा तुम्ही आता फौजमध्ये जा, तुम्ही पोलीस का होईना पण तुम्ही काहीतरी जा, बाहेर निघा, ते दुसरीकडे जाण्यापेक्षा देश सेवा महत्वाची.
क्या बात है! हं. हं. वाह!
माझ्या दृष्टिकोनाने तर त्यांना देव माणसापेक्षा जास्त देव मानावं त्यांना.
वाह!
आणि खरं म्हणजे मी मी त्या प्रसंगातून जाते ना, कारण ती रांगोळी, ते फोटो, ते व्हिडिओ, आणि खरं म्हणजे जेव्हा सांगितलं ना तेव्हा वाटायचंच नाही.
हं. हं, हं.
मी सगळ्यांना सांगितलं तुम्ही खोटं बोलतात म्हटलं, पण जेव्हा मी प्रत्यक्षात पाहिलं ना तेव्हा खरं वाटलं मला.
हं, हं, हं.
मला म्हटलं तुम्ही खोटं बोलतायत सगळ्यांना.
हं, हं.
जेव्हा आम्ही गेलो तेव्हा समजलं की खरं आहे बुवा असं. कारण मी आज बी जाते ना, ती लोक म्हणतात तू आज कशाला गेली, कुठे गेली, का बर गेली.
हं. हं.
कारण आपल्या घरच्यांना मी सांगून जाते की मी इथं चालली, तिथं चालली.
हं.
आणि आपल्या नातेवाईकांमध्ये गेलं की काय विषय असतो, तुला पैसे भेटले का, तुला हे भेटलं का.
हं. हं.
अं, आणि त्याचं वय आता खेळण्याचं आहे, आपण शिक्षणाला त्याला पुढे टाकणारच आहे हर्ष हर्षवर्धनला.
हं. हं. हं.
तर त्यांचा फक्त पैशांवर विषय असतो आणि मला म्हणजे मला ते नाही, आपला पती गेला हे जास्त दुःख आहे.
हं. नक्की.
बाहेर निघाली ना तर तू कोण आहे, जर मी सटाण्यात गेली तर म्हटली की बुवा मी कुलदीपची एक कुलदीप जाधवची पत्नी आहे, तर ते म्हणता बा बेकार भारी होता, छान होता.
हं. हं. पत्नी आहे. हं. हं.
अं, आणि सगळे म्हणतात आमचं आत्ता बोलणं झालं होतं कधीतरी, म्हणजे मित्रमंडळी भेटले तर तर आहेत असं दोन तीन प्रसंग आहेत.
हं, हं, हं.
बी ए कंप्लीट करायचंय आणि मग नंतर जॉब जर भेटला तर करणारच आहे.
हं, हं. हं. वाह!
माझ्या प्रसंगावरून वाईट काहीच नाही.
हं. हं.
ते आता म्हणता ना नशीब नशिबावर गोष्टी असतात असं.
हं, हं, हं.
अं, जर ते सुखरूप घरी आले असते तर मी आज किती आनंद राहिले असते.
क्या बात है!
पण मग आता प्रसंग असा पण आहे की ते त्यांना अचानक शरीरच त्रास, शरीरामुळे त्रास झाला त्यांना, थंडी वातावरण असं.
हं. हं, हं.
मला अभिमान आहे.
हं.
ती वर्दी घातली ना तेव्हापासून असं वाटतं की मी ते आपल्या सोबतच आहेत आणि काय माझ्या सोबत राहतील.
हं.
एका ताईंनी मागच्या वर्षी कार्य जेव्हा कार्यक्रम केला केला हळदी हळदी कुंकवाचा, तेव्हापासून मी पण मंगळसूत्र घालायची.
हं, हं. हं.
मला बरेच जण बोलले की तू मंगळसूत्र घालू नको, कुंकू लावू नको, पण मी माझ्या घरी मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आणि मला वाटतं की अभिमानाची गोष्ट आहे की आपण कुंकू लावू शकतो, मंगळसूत्र घालू शकतो.
हं. वाह! हं.
असं न करायचं की
नक्कीच. हं.
हे असं मागचं दुःख काढण्यापेक्षा पुढे जो प्रसंग आला, जो दिवस उजळला तो मावळेपर्यंत कसा जाईल आपला आनंदात, हे पाहायचं फक्त.
हं. हं. वाह! नक्कीच.
माझा मुलगा तर मी फौजमध्ये पाठवेल. आता तर आहे हर्षवर्धन, पण जेव्हा त्याचे वडील शहीद झाले, मी त्यांना नाव ठेवलेलं नव्हतं बाळाचं, मी त्याचं नाव वीर ठेवलेले.
हां. हं. हं. वाह!
आणि त्याचे आत्यांचा सपोर्ट होता की आपण वीर म्हणायचं त्याला, कारण तो आता त्याचे वडील वीर झाले ना, जेव्हा शहीद जवान झाले ते वीर झाले बुवा, तर त्यांचा मुलगा पण वीर राहील बुवा.
वाह! वाह!
सरांना एक महिना झाला तेव्हा ते गिरीश दादा आणि ते नितेश दादा म्हणून होते, ते दोघी आले आमच्याकडे आले.
हं. हं. हं, हं, हं. हं.
तर त्यांनी मला असं आश्वासन दिलं, ताई आम्ही तुमच्या मागे उभा आहोत, आणि त्यांचा सपोर्ट आहे.
हं. वाह!
आणि आज पण ते मला फोन करतात, ताई तुमची तब्येत कशी, हर्षवर्धन कसा, काळजी घ्या.
हं. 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 वाह!
आणि त्यांनी म्हणजे त्यांचं येणं होतं दोन तीन महिन्याने का होईना येतात हर्षवर्धनसाठी काही ना काही वस्तू घेऊन येतात.
हं, हं. हं. वाह!
एकदा त्यांनी ड्रेस आणला, एकदा त्यांनी गाडी आणली होती.
हं. हं, हं.
आणि मी एक फोन केला त्यांना कार्यक्रमाला, दादा म्हटलं असा असा कार्यक्रम करायचा आहे पुण्यस्मरणाचा सरांचा, तर तुम्ही या दादा म्हटलं.
हं. हं. हं.
तर ते एका शब्दावर आले. आणि अजून त्यांनी मला एक प्रश्न विचारला, ताई मी तुमच्यासाठी मदत काय करू शकते?
क्या बात. हम्म, हम्म,
दादा म्हटलं मदत काही करू नका, फक्त टायमावर या म्हटलं तुम्ही.
हम्म, हम्म.
आणि मला त्यांचा सपोर्ट चांगला भेटला दादांचा.
क्या बात है.
आणि याच्या पुढे त्या दादांनी मला सपोर्ट करावं एवढीच अपेक्षा आहे.
हम्म.
माझं तर म्हणणं आहे, गावात आपण जेव्हा ध्वजारोहण करतो, एक रिटायर सैनिक असेल किंवा एक विधवा पत्नी असेल, मीच आहे असं नाही, प्रत्येक वीर पत्नीला त्यांनी सन्मान द्यावं द्यावं.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म,
आणि जे रिटायर सैनिक असतील, ड्युटीवर आलेले सैनिक असतील, त्यांना पण ध्वजारोहणाचा मान द्यावा.
हम्म.